आज आपण शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा म्हणजे SQAAF यामधलं क्षेत्र क्रमांक 6 लाभार्थ्याचे समाधान यामध्ये आपण 118 ते 123 पर्यंत मानके पाहिलेले, म्हणजे 6 मानके पाहिलेले. आता आपण यातले 5 मानके पाहूया, म्हणजे 124, 125, 126, 127 आणि 128, म्हणजे 5 मानकाचा या ठिकाणी आपण अभ्यास आणि समजून घेऊया. हा विषय असा आहे कर्मचारी वर्गाचे समाधान. शाळा कार्यालयीन कर्मचाऱ्यांना सुधारणाविषयक त्यांचे मत, सूचना व्यक्त करण्याची संधी देते. म्हणजे आपण जर स्तर 1 निवडला असेल तर शाळेकडे तक्रार निवारण यंत्रणा उपलब्ध आहे. म्हणजेच पुरावा काय जोडावा लागणार आपल्याला या ठिकाणी, म्हणजेच पुरावा जोडावा लागणार आहे आपल्याला स्तर 1 साठी तक्रार पेटी, सूचना पेटी, विशाखा समिती, कर्मचाऱ्यांशी प्रत्यक्ष चर्चा. बघा तक्रार पेटी आपल्या शाळेत आहे, सूचना पेटी आहे, त्याचे फोटो काढा. विशाखा समिती आहेत, बघा आपण सखी सावित्री समिती स्थापन केलेली, त्याचे फोटो काढा आणि त्या ठिकाणी अपलोड करा. जर आपण स्तर 2 निवडला असेल तर 124चा अभ्यास करत आहोत. स्तर 2 निवडला असेल तर मुख्याध्यापक, शाळा प्रमुख शाळेशी संबंधित सर्व घटकांशी समन्वय साधून प्रशासकीय कामकाज करतात. या ठिकाणी काय पुरावा काय जोडावा लागणार आपल्याला स्तर 2 साठी शाळा व्यवस्थापन समिती बैठकीतील इतिवृत्त त्याचे फोटो काढा. कार्यभार विभागणी, कोणत्या कर्मचाऱ्याला कोणते कार्यभार दिलेले त्याची विभागणी केलेली असेल त्याचा फोटो काढा. शेरे बुक त्याचा फोटो काढा. मासिक आढावा बैठक त्याचा फोटो काढा आणि त्याची PDF बनवा. आता जर आपण स्तर 3 निवडला असेल तर शालेय कर्मचाऱ्यांच्या समाधानाचे औपचारिक व अनौपचारिक माध्यमातून मूल्यांकन केले जाते. काय तर प्रत्यक्ष कर्मचाऱ्यांची त्या ठिकाणी मुलाखत घेऊन त्यांनी दिलेला प्रतिसाद, त्याची नोंदी, त्याचा फोटो काढा, त्याची PDF बनवा. जर आपण स्तर 4 निवडला असेल मानक क्रमांक 124 मध्ये तर मुख्याध्यापक, शाळा प्रमुख वेळोवेळी कर्मचाऱ्यांशी संवाद साधून त्यांच्या कामासंबंधीची समाधानाची चाचपणी करतात. म्हणजेच काय, कर्मचाऱ्यांची मते व सूचना यांचा अंतर्भाव शाळा सुधारण्यासाठी केला जातो. म्हणजे शाळा सुधारण्याचा शाळा विकास आराखडा असतो, त्यामध्ये कर्मचाऱ्यांची मते व सूचना यांचा अंतर्भाव घेतला जातो. तर मग यासाठी पुरावे काय जोडावे लागणार आपल्याला, सहविचार सभा घेतली असेल त्याचा फोटो, मासिक आढावाची बैठक इतिवृत्त असेल त्याचा फोटो, कर्मचाऱ्यांनी सुचवलेल्या सूचनांची यादी असेल शाळा विकास आराखड्यामध्ये त्याचा फोटो. आता आपण या ठिकाणी पुढचा मानक पाहूया. आता 125 मानक आहे बघा, त्याचा विषय असा आहे मुख्याध्यापकाचे समाधान. म्हणजेच काय विषय असा आहे शाळा व्यवस्थापन समिती, प्रशासकीय विभाग, शिक्षण संस्था, व्यवस्थापन इत्यादी मुख्याध्यापकांना त्यांच्या सूचना, विचार आणि चिंता व्यक्त करण्यासाठी एक कार्यप्रणाली प्रदान करतात आणि सूचना आणि सुधारणा करण्यासाठी वेळोवेळी पुनरावलोकन व मूल्यांकन करतात. म्हणजे आपण स्तर 1 निवडला असेल, या ठिकाणी आपण मानक क्रमांक 125 पाहतोय. जर आपण स्तर 1 निवडला असेल तर त्यामध्ये प्रशासन, शाळा व्यवस्थापन समिती, शाळा व्यवस्थापन विकास समिती, शिक्षक, कर्मचारी, पालक, विद्यार्थी यांचे मुख्याध्यापकांना सहकार्य लाभते. मग त्यासाठी पुरावा काय जोडावा लागणार आपल्याला? स्तर 1साठी मानक क्रमांक 125साठी शाळा व्यवस्थापन समिती त्याचा फोटो काढा. शाळा व्यवस्थापन विकास समिती असते बघा, त्याचा फोटो काढा. त्याचं इतिवृत्त पहा, त्याचा फोटो काढा. पालक सभा, शिक्षक कर्मचारी सहविचार सभा झाली असेल त्याचा फोटो काढा. अभिप्राय असेल त्याचा फोटो काढा. माजी विद्यार्थी यशोगाथा, माजी विद्यार्थ्यांनी आपल्या शाळेसाठी कोणकोणते देणगी दिलेले आहेत, कोणते सहकार्य केलेले आहेत त्याचा फोटो काढा त्या ठिकाणी अपलोड करा. जर आपण स्तर 2 निवडला असेल, 125चं या मानक या ठिकाणी आपण पाहत आहोत. स्तर 2 निवडला असेल तर शाळेचे दैनंदिन वार्षिक कामकाज सुरळीत चालावे यासाठी मुख्याध्यापक, शाळा व्यवस्थापन समिती, शाळा व्यवस्थापन विकास समिती, BRC व URC व्यवस्थापन म्हणजे BRC URCने दिलेले काही शेरे असतील त्याचा फोटो काढा. प्रशासन यांचे सहकार्य मिळून समन्वयकाचे काम करतात व निर्णय घेतात. यासाठी पुरावा काय लागणार आहे? स्तर 2 निवडला असेल आपण तर बघा मानक क्रमांक 125 पहा या ठिकाणी आपण पाहतो. शाळा स्तरावरील उपक्रम नोंदी, विविध स्पर्धा. बघा शाळा स्तरावरील उपक्रम आपण घेतो त्याच्या नोंदी घ्या. विविध स्पर्धा आपण शाळेमध्ये घेतो त्याच्या नोंदी घ्या. सांस्कृतिक त्याचा फोटो काढा. सांस्कृतिक कार्यक्रमाच्या नोंदी असतात त्याचा फोटो काढा. त्यांचं रजिस्टर असतं बघा सांस्कृतिक कार्यक्रम त्याचा फोटो काढा. शाळा व्यवस्थापन समिती, शाळा व्यवस्थापन विकास समिती सदस्य, प्रशिक्षण व सभा, प्रशिक्षण झालेलं असतं बघा त्याचा फोटो काढा. बैठका इतिवृत्त त्याचा फोटो काढा, त्याची PDF बनवा. आता आपण जर स्तर 3 निवडला असेल मानक क्रमांक 125मध्ये राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय कार्यक्रमामध्ये सहभागासाठी शिक्षक, विद्यार्थी, पालक यांना मुख्याध्यापक सकारात्मक समर्थन पुरवतात, विविध संधी उपलब्ध करून देतात. म्हणजेच काय, यासाठी पुरावा काय जोडावा लागणार आपल्याला? तर बघा निवडपत्र, उपस्थितीपत्र, प्रमाणपत्र, शिक्षक पुरस्कार, प्रशस्तीपत्र. बघा कर्मचारी, शिक्षक कर्मचाऱ्यांची निवड झाली असेल निवडपत्राचे फोटो काढा, उपस्थिती पत्रकाचे फोटो काढा, प्रमाणपत्र मिळालेले असेल शिक्षकांना त्याचे फोटो काढा, शिक्षक पुरस्कार मिळाला असेल, प्रशस्तीपत्र मिळाले असेल त्याचा फोटो काढा, त्याची PDF बनवा. हे आपण स्तर 3चे पाहतो या ठिकाणी मानक क्रमांक 125. जर आता आपण स्तर 4 निवडला असेल 125 मानकमध्ये मुख्याध्यापक शालेय विकासासाठी प्राप्त सूचनांचा, मतांचा, जबाबदारीचा स्वीकार करून कार्यवाही करतात. मुख्याध्यापक, शाळा प्रमुख हे सर्व घटकाकडून मिळालेल्या सूचनांचा व मतांचा विचार करून विविध कार्यक्रम व उपक्रमाची प्रभावी अंमलबजावणी करतात. म्हणजे यासाठी पुरावा काय जोडावा लागणार आपल्याला? 125 मानकामध्ये स्तर 4 चौथा निवडला असेल तर त्यामध्ये सूचना पेटी, तक्रार पेटी, कार्यक्रमाचे अहवाल व अभिप्राय पुस्तिका यांचे फोटो काढा, त्याचे PDF बनवा.
आता आपण 126 मानक पाहूया. मानक क्रमांक 126 या ठिकाणी माहिती पाहूया. यामध्ये विषय असा आहे, माजी विद्यार्थी आणि पालकांचे समाधान. म्हणजे विषय असा आहे, शाळा पालकांचे, माजी विद्यार्थ्यांचे शाळेच्या प्रक्रियेबद्दल अभिप्राय घेते, त्यानुसार शालेय कार्यक्षमतेत सुधारणा आणि त्यांच्या समाधानाचे मूल्यांकन करण्यासाठी एक प्रभावी व्यासपीठ उपलब्ध करून देते. जर स्तर 1 निवडला असेल तर शाळा पालक आणि माजी विद्यार्थी यांच्या वर्षातून एकदा मेळावा आयोजित करते. म्हणजेच यासाठी आपण पुरावा काय जोडावा लागणार आहे आपल्याला? मानक क्रमांक 126मध्ये पालकसभा इतिवृत्त असतात, त्याचे फोटो काढा. माजी विद्यार्थी मेळावा असतो बघा, विद्यार्थी मेळावा घेतला असेल, त्याच्या नोंदणी घेतली असेल, त्याचा फोटो काढा. जर आपण स्तर 2 निवडला असेल, शाळा पालक व माजी विद्यार्थी यांच्या 3 महिन्यातून एकदा मेळावा आयोजित करते. म्हणजेच पुरावा काय जोडावा लागणार आपल्याला? तर शाळा व्यवस्थापन समिती, शाळा व्यवस्थापन विकास समिती इतिवृत्त, पालक व माजी विद्यार्थी मेळावा यांचा अहवाल. म्हणजे या 4-5 फोटोचे PDF बनवा. जर आपण स्तर 3 निवडला असेल मानक क्रमांक 126मध्ये तर पालक, माजी विद्यार्थी, शाळा व्यवस्थापन समिती, मुख्याध्यापक, शिक्षक व विद्यार्थी हे सर्व घटक समन्वयाने नियोजन आराखडा तयार करतात. म्हणजे यासाठी पुरावा काय जोडावा लागणार आपल्याला? शाळा विकास आराखडा असतो बघा आपला, तो अहवाल, शाळा विकास आराखडा, त्याचा फोटो, त्याची PDF, त्याचा फोटो, त्याचा अहवालाचा फोटो, सूचना पेटीचा फोटो, त्या ठिकाणी त्याची PDF बनवा. आता आपण मानक क्रमांक 126मध्ये जर आपण स्तर 4 निवडला असेल, त्यामध्ये पालक शिक्षकांना 2 महिन्यातून एकदा शाळेत भेटतात व चर्चा करतात. माजी विद्यार्थी, पालक व शिक्षक वर्षातून एकदा शाळेला भेटून शालेय विकासाचा आराखडा तयार करतात व केलेल्या आराखड्यानुसार त्यावेळी शालेय परिस्थितीचा आढावा घेऊन पुनरावलोकन करतात. एक दिवस शाळेसाठी, वेळ प्रसंगी शाळेसाठी श्रमदान करतात. म्हणजे यासाठी आपल्याला पुरावा काय जोडावा लागणार आहे तर पहा, स्तर 4साठी एक मानक क्रमांक 126मध्ये पालक रजिस्टर अहवाल असतो, त्याचा फोटो काढा. शाळा विकास आराखडा असतो, त्याचा फोटो काढा. शेरे बुक, पालकांचा, माजी विद्यार्थ्यांचा समाज माध्यम समूह, म्हणजे बघा माजी विद्यार्थी आणि शिक्षक आणि शाळा यांचा व्हॉट्सअप ग्रुप असेल त्याचा फोटो काढा. सुधार योजना रजिस्टर असेल त्याचा फोटो काढा. विद्यांजली पोर्टलवरील शाळेची नोंदणी, बघा आपण विद्यांजली पोर्टल शाळेची नोंदणी केलेली आहे, त्याचा फोटो काढा, त्याची PDF बनवा. स्तर 4मध्ये, मानक क्रमांक 126 मधील स्तर 4मध्ये.
आता मानक क्रमांक 127 पाहूया. म्हणजे यामध्ये समाजाचे समाधान आहेत बघा. विषय असा आहे, शाळेचे मुख्याध्यापक सामाजिक उत्तरदायित्व संबंधित कार्यक्रम जसे परिसर स्वच्छता, नवसाक्षरता व प्रौढ शिक्षण. बघा, सध्या नवसाक्षरता आणि प्रौढ शिक्षण चालू आहे, त्याचे फोटो घ्या. पर्यावरण दूत, पर्यावरण संरक्षण, सांस्कृतिक वारसा जतन, वृद्धाश्रमासोबत काम इत्यादी बाबीचे कार्यक्रम तयार करतात आणि सर्व वयोगटासाठी वार्षिक अभ्यासक्रम योजनेत त्यांचा समावेश करतात. बरोबर, बघा या ठिकाणी मानक क्रमांक 127 पाहतो आपण. त्यामध्ये जर स्तर 1 निवडला असेल तर शाळेचे मुख्याध्यापक सर्व वयोगटासाठी वार्षिक नियोजन करतात आणि समाज उपयोगी कार्यक्रमाचे उपयोजन करतात. या ठिकाणी स्तर 1 साठी काय पुरावा जोडायला लागणार आपल्याला? बघा, मानक क्रमांक 127 मध्ये तर वार्षिक नियोजन, मासिक आढावा, इतिवृत्त, उपक्रम अहवाल या सर्व या ठिकाणी फोटो काढा, त्याची PDF बनवा. जर आपण स्तर 2 निवडला असेल मानक क्रमांक 127 मध्ये विविध सामाजिक आणि पर्यावरणाच्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी समाज प्रबोधनपर विविध कार्यक्रम आयोजित केले जातात. तर त्यासाठी पुरावा काय जोडावा लागणार आपल्याला? तर एकात्मिक स्वरूपाचा वार्षिक अभ्यासक्रम, वर्गनिहाय वार्षिक नियोजन, फोटो व अहवाल, नियतकालिकातील बातम्या आणि लेख त्यांचे या ठिकाणी फोटो काढा, त्याची PDF बनवा. जर आपण स्तर 3 निवडला असेल तर उद्योग क्षेत्र, शिक्षण तज्ज्ञ, माजी विद्यार्थी, स्वयंसेवक, इतर मानवी संसाधने यांना शाळेशी जोडण्यामध्ये समाजाचा सक्रिय सहभाग आहे. यासाठी पुरावा काय जोडावा लागणार आपल्याला? स्तर 3 निवडला असेल तर त्या ठिकाणी समाजोपयोगी कार्य, कृती यांचे फोटो घ्या, याबाबतची शाळेतील तपशीलवार माहिती गोळा करा आणि त्या ठिकाणी त्याचा फोटो आणि त्याची PDF बनवा. नंतर स्तर 4 निवडला असेल, शाळेमध्ये किमान 2 शाश्वत सामाजिक परिवर्तनाचे परिणाम देणारे प्रकल्प सुरू आहेत. बघा, शाळेमध्ये किमान 2 शाश्वत सामाजिक परिवर्तनाचे परिणाम देणारे प्रकल्प सुरू आहेत. उदाहरणार्थ बरं प्रौढ शिक्षण चालू आहे बघा. नंतर दुसरं बघा, विद्यार्थ्यांमध्ये जीवन कौशल्य रुजवण्यासाठी समाजोपयोगी कार्यक्रमांचा अभ्यासक्रमामध्ये उत्तमरित्या अंतर्भाव करून नियमित आयोजन केले जाते. म्हणजे यासाठी पुरावा काय जोडावा लागणार आपल्याला? शाळेने घेतलेले विविध उपक्रमाचे पुरावे. बघा, शाळेमध्ये विविध जे उपक्रम असतात त्याचे पुरावे, त्याचे फोटो, जसं नोंदी, जसे की आजी आजोबा दिन. बघा, मागे आपण आजी आजोबा दिन साजरा केला, त्याचे फोटो, त्याचा काही अहवाल असेल तो अहवालाचे फोटो. नंतर बघा 128 मानक, व्यवस्थापनाचे समाधान. व्यवस्थापन शिक्षक पालक संघ म्हणजे PTA, शाळा व्यवस्थापन समिती, शाळा व्यवस्थापन विकास समितीचे पदाधिकारी शाळेच्या व्हिजन व मिशन, व्हिजन म्हणजे दृष्टी आणि मिशन म्हणजे ध्येय यांचे पुनरावलोकन करून मूल्यांकन व सतत सुधारणा करण्याची कार्यप्रणाली विकसित करते. जर आपण 128 मार्कामध्ये स्तर 1 निवडला असेल, पहिलं निवडलं असेल, तर शाळेच्या व्हिजन व मिशनचे पुनरावलोकन करण्याची कार्यप्रणाली शिक्षक पालक संघ म्हणजे PTA, शाळा व्यवस्थापन समिती, शाळा व्यवस्थापन विकास समितीकडे आहे. म्हणजेच आपण स्तर 1 निवडला असेल मानक क्रमांक 128मध्ये जे शाळा विकास आराखडा असतो बघा आपला, त्याचा फोटो काढा, त्याची PDF बनवा. जर आपण स्तर 2 निवडला असेल, शाळा सुधारणा योजनेसाठी शाळेच्या विविध घटकांची नियमित बैठक घेऊन त्यांचे विचार अभिप्राय घेतले जातात व त्यावर चर्चा होते. म्हणजेच काय, यासाठी पुरावा काय जोडावा लागणार आपल्याला, तर पालक सभा बैठका असतील त्याचे फोटो घ्या, इतिवृत्त घेतले असेल त्याचे फोटो घ्या, अभिप्राय लिहिला असेल, अभिप्राय वही असेल त्याचे फोटो घ्या, त्याची PDF बनवा. स्तर 3 निवडला असेल तर शाळा व्यवस्थापन समिती, शाळा व्यवस्थापन विकास समिती, शिक्षक पालक संघ म्हणजे PTA, पदाधिकारी, शाळेचे विद्यार्थी, पालक, शिक्षक, मुख्याध्यापक यांच्या प्रश्नांचे, समस्यांचे पुनरावलोकन करतात आणि त्यांचे निराकरण करतात. म्हणजे जर आपण यासाठी पुरावा काय जोडावा लागणार, प्रत्यक्षदर्शी पुरावे, हे जे वर वाचले बघा मी, त्याचे प्रत्यक्ष पुरावे त्या ठिकाणी त्याची PDF बनवायची. जर मानक क्रमांक 128मध्ये आपण स्तर 4 निवडला असेल तर शिक्षक पालक संघ म्हणजे PTA, शाळा व्यवस्थापन समिती, शाळा व्यवस्थापन विकास समिती, पदाधिकारी शाळेची व्हिजन व मिशन या साध्य करण्यासाठी समर्थन देऊन आवश्यक ती संसाधने उपलब्ध करून देतात. शाळेची संसाधने म्हणजे काय, तर शाळेची संसाधने म्हणजेच ज्ञान, विद्यार्थ्यांनी ज्ञान मिळवण्यासाठी, कौशल्य विकसित करण्यासाठी आणि विद्यार्थ्यांच्या वर्तनात सुधारणा करण्यासाठी वापरले जाणारे साहित्य आणि साधने. म्हणजेच ही साहित्य आणि साधने कोणकोणती, शाळेची पुस्तकं, प्रश्नपेढी, शैक्षणिक साधने, पोषण आहार, प्रशिक्षणासाठी लागणारी सामग्री. मग यासाठी पुरावे काय जोडला लागणार आपल्याला, मानक क्रमांक 128मध्ये जर आपण स्तर 4 निवडला असेल तर अभिप्राय पुस्तिका असते, त्याचे फोटो काढा, प्रत्यक्षदर्शी उपलब्ध संसाधने पुरावे असतील, संसाधने पुरावे म्हणजेच मी तुम्हाला बोललो बघा, संसाधने पुरावे कोणकोणते, तर प्रश्नपेढी, शैक्षणिक साधने, पुस्तके, पोषणाहारचे प्रशिक्षणासाठी लागणारी सामग्री, अशा प्रकारे याची PDF मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.